हिंगोली जिल्हा हळदीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे, कारण इथले बहुतांश शेतकरी पिकांना योग्य दर न मिळाल्यामुळे हळदीची शेती करीत आहे. हळदीची वाढती मागणी पाहता शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हळदीची शेती केली आहे. पण यावर्षी अचानक हवामान बदलामुळे पिकावर करपा रोगाचा हल्ला झाला आहे. काही वेळा औषधांच्या फवारणी केल्यामुळे करपा रोगावर नियंत्रण मिळवता आले नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. या रोगामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत हळदी उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहे. शेतकऱ्यांना आशा आहे की कृषी विभागाकडून योग्य मार्गदर्शन आणि सरकारकडून मदत मिळेल.
अं, माझ्याकडं दोन एकर अ, शेती हा हा- ज्या शेतामध्ये हळद येते आणि अ, सा सालापेक्षा यावर्षी पाण्यामुळं अ, पाणी कमी असल्यामुळं ह्या हळदीचे अ, जास्त उत्पन्न नाही, काय नाही, नुकसान झालेलं आहे. हळदीवर करप्या रोग पडलेला आहे आमच्या आणि शासनानं काहीतरी अ, करावं सरकारनं.
आम्ही हळदीच्या पिकात खूप मेहनत घेतली होती, पण करपा रोगामुळे सगळं खराब झालं. औषधही प्रभावी ठरत नाही. आता सरकारकडून मदतीची अपेक्षा आहे.
यावर्षी आमची द दरवर्षी एक एकर हळद असते, तरी यावर्षी एक एकर आहे, पण यावर्षी जरा ते वातावरणात थोडा या धुईचा बदल असल्यामुळं जे मागून थोडा करप्या रोग आला तरी याला त्याच्यामुळे जास्त क म्हणजे हे जास्त धुई पडली आता या महिन्यात, त्याच्यामुळे जास्त करप्या रोग याचा प्रादुर्भाव झाला याच्यावर. आणि तीन चार चार फवारण्या केल्या आणि जे वॉटर सोल्युबल खतं आहे तर ते पाच सहा खेप सोडली वॉटर सोल्युबल. पण आता हे वातावरण असं जरा धुईचं वातावरण असल्यामुळं जरा हे करप्या रोग आला याच्यावर. काय शासनाकडे काय मागणी आहे की थोडे ते काहीतरी जसं सोयाबीनचं ज्याचं अनुदान असते ते अनुदान भेटावं याला हळदीला.
प्रत्येक वेळी मेहनत केल्यानंतर पिकावर काही ना काही नुकसान सहन करावं लागतं. जर सरकार आणि कृषी विभागाने लक्ष दिलं नाही तर आम्ही उद्ध्वस्त होऊ. बदलत्या हवामानामुळे हिंगोलीतील हळदी शेतकऱ्यांची स्थिती कठीण झाली आहे. आता पाहावं लागेल की सरकारकडून मिळालेली मदत त्यांची आशा पूर्ण करते की नाही.